कसा वाढेल आता आपण मार्गदर्शन करूया.
नक्कीच.
बघा, या ठिकाणी बिथरलेपणा काय सांगतायत, माझी धावपळ आहे, मला स्ट्रेस आहे, मला बरेचदा ताणतणाव आहे. मी बरेचदा काय सांगतोच नाही आजी, तुम्ही जन्माला आले हाच मोठा प्रॉब्लेम आहे आणि तुम्ही सेटल कधी होणार वर गेल्यावर. मग ह्या दोन्हीच्या मध्ये जी जागा आहे ना, ह्या मधल्या जागेत तुम्हाला जगायचंय. हे बघा, या ठिकाणी काय करायला पाहिजे. हे बघा, तुम्ही काम चुकू शकत नाही किंवा काम टाळू शकत नाही, पण ते काम तुम्ही स्ट्रेस म्हणून घेऊ नका, तुमचं पॅशन म्हणून घ्या. जेव्हा तुम्ही असं कराल ना त्यावेळेला कामाचा कंटाळा येणार नाही. किंवा बऱ्याचदा काही कारणामुळे, मी बरेचशा बाकीचेही कारणं सांगतो, हे कमजोरी येणं म्हणा किंवा इच्छा न होणं म्हणा, या केसेसमध्ये सायकोजेनिक, न्यूरोजेनिक, वास्कुलोजेनिक, कार्पोरल ते कारण पाहिलं जाईल. अकॉर्डिंगली तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारचे मेडिसिन्स आहेत, काही स्पेशल क्रीम किंवा ऑइल किंवा लोकली ॲक्टिंग एजंट्स आहेत. गरज पडल्यास पी शॉट थेरपी किंवा बऱ्याचदा आम्ही इम्प्लांट देखील करतो, व्हॅक्यूम थेरपी आहेत. तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट, अँड्रॉलॉजिस्टना भेटा, त्यांना भेटल्यानंतर तुम्हाला अतिशय चांगला रिझल्ट मिळेल. आणि परत मित्रांनो तुम्हाला सांगतो, काही जणांच्या मनात डाऊट असतो, मी हे एकदा ट्रीटमेंट चालू केली तर कायमची राहील का? राहणार नाही. हे आजारची ट्रीटमेंट आहे का? अजिबात नाही. हे तुमच्या बॉडीचं एक रिचार्ज म्हणा, कारण वापर करून करून जसं एखादं व्हेकल सर्व्हिसिंगला येतं आणि आपण सर्व्हिसिंग करून आणतो हे सांगितलं गेलेलं आहे, पण आपल्या बॉडीची जी सर्व्हिसिंग आहे ते कोणी करत नाही, म्हणून तुम्ही ह्या फेजमध्ये जाता. एकदा तुम्ही त्यातनं वर याल, हार्मोन्स बदलली ना, तुमचा कॉन्फिडन्स पण वाढेल, पर्सनल लाईफ पण अतिशय सुखी होऊन जाईल.